वातावरण बघा पूर्ण बेकार, थंड एकदम. ही बावडी खोदली ना तर खालची माती काढलेली काळी, आणि ह्यात ना कोळसा आहे पूर्ण. हे बघा मातीत पूर्ण म्हणजे तिकडे पाऊस नाही, वादळ येत आहे. मुंबई मार्गे ना गुजरातला एक वादळ चाललंय. आणि हे बघा इथून पूर्ण ना पूर्ण वातावरण बेकार आहे एकदम. एवढा पाऊस आहे आणि एवढा हवा आहे ना. कोण बुडला काय? हा, कोण घाळी बघा कसल्या मारतात. दूर करतो आता, थोडीच लाकडं टाकतोय, मग जास्त भंबारटा होतो एकदम. आणि आपण त्यात आता शेणी टाकणार आहे. हा शेणीचा आणि हा बघा कसला आहे खतरनाक, म्हणजे हे बघा. आणि ह्याला तुमच्यात काय म्हणतात बघा, आमच्यात बहुतेक ह्याला टोळच आहे वाटते. काय तुमच्यात काय म्हणतात ह्याला? जय श्रीराम मित्रांनो, मी शिवम पडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवरती. कसे आज सर्वजण मजेत ना? सगळे मजेत असेल, पण मी नाही, माझी हालत बेकार झाली खूप. याचं कारण कळलं असेल काय, बॅकग्राऊंडला आवाज येत असेल. रात्री झोप पण नाही झाली. पाऊस चालू आहे. हे बघा पाऊस चालू आहे कालपासून, आणि काल दुपारी 2च्या दरम्यान लाईट गेली आहे, अजून नाही आली आहे. आज सकाळचे 8 वाजलेत, रात्रभर नाही आली, दिवसा नाही आली, चार्जिंगचे वांदे, सगळं म्हणजे हालत बेकार झाली. बघा इथं दाखवतो पाऊस का एवढा आता कमी झाला आहे, तरी ठीक कमी आहे आता म्हणजे, पण लाईट नाही आहे कालपासून. रात्री पण थोडा पाऊस कमी होता, पण लाईट नाही आली आहे, वैताग आलाय. आणि हे बघा, हे छप घर दरवाजासमोर हे हिरवं बांधलंय जरा, कुत्रे बित्र्याने खोदून ठेवलंय पूर्ण. आणि आपल्या बावडीचं काम चालू आहे आणि ते थांबलंय पावसामुळे. दिसत असेल का नाही काय माहिती. पूर्ण वाळू वाहून गेले इकडून त्या पूर्ण. इथे तर काल ना गुडघ्या एवढं पाणी भरलेलं पूर्ण खळ्यामध्ये. आणि पप्पा तिथं आता काय करतायत काय माहिती. आणि बावडीचं काम चालू होतं, बावडीचं काम पण थांबलं आपलं पावसामुळे. आता पाऊस आहे.
दाखवतो मी थांबा. हे बघा, वरपर्यंत पाणी भरलंय, पावसाचं पाणी. बावडीला अजून पाणी लागलं नाही, लागलंय म्हणजे बारीक बारीक झरे लागले, पाहिजे तसं पाणी नाही लागलं अजून. आणि अजून खाली जाणार आहे ती, तर त्याचा पण पर्सनल ब्लॉग बनवणार होतो पण दादा. आणि खाली मी 2-3 ब्लॉग बनवलेले पण अपलोड करण्यासारखेच नव्हते ते. आता हा तरी आहे की नाही काय माहिती, हा तर करणारच मी, कितीही काय करू हा ब्लॉग कंप्लीट करेल मी. आणि काल मासे पकडायला गेलतो, तर आता पण जाणार आहे पागायला, त्यासाठी लवकर उठलो आहे. पण थंडी एवढी वाजते आणि मागे बघा वातावरण काय आहे. रात्री तर एवढं मस्त वाटत होतं ना की रातकिड्यांचा आवाज पूर्ण वेगळाच माहोल होता. आणि आता पण प्रॉपर गाववाली फिलिंग आहे इथं, प्रॉपर गाववाली फिलिंग. तर जाऊ द्या, चाय बी पिऊ आणि पागायला जाऊ. पागायला जर गेलो तर बघेल, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल, नाहीतर आल्यावर मासे दाखवेल मी. तर चला बघू नेक्स्ट प्लॅन काय, कसं नाही काय. आणि हे आम्हाला भेटलेत आज, म्हणजे आज कुठल्या तरी व्लॉगमध्ये हा व्हिडिओ येईलच माशांच्या. आणि हा बघा कसला आहे खतरनाक, म्हणजे हे बघा. आणि ह्याला तुमच्यात काय म्हणतात बघा, आमच्यात बहुतेक ह्याला टोळच आहे वाटतं ही, काय माहिती. ही तांबड बघा, अच्छा खो बुराटा पडला इथं. तांबड कुठे गेली इथं, सॉरी. पागात भेटलेत सगळे पागून. आणि हा बहुतेक एक नवीन ब्लॉगमध्येच येईल व्हिडिओ. मस्त मासेत. Bye bye. आत्ता जस्ट पागून आलो आहे, कपडे टाकले सुकायला, शेंडी ठेवली आहे इथे. आणि दाखवतो आजचे मासे. ह्याच्या आधीच्या व्हिडिओत तुम्ही कालचे मासे बघितले असेल आणि आजचे मासे नीट बघा, जिवंत आहेत. आणि एक स्पेशल मासा आज पहिल्यांदा भेटला इथे, तो पण बघा. तर साफ करायलाच घेतलेले, नंतर आठवलं अरे बोललो झालं. ही बघा चिंगळं भेटली आहेत एवढी खाडीची, ह्याला कमसे कम 1-1.5 तास गेला एवढीशी चिंगडं पकडायला. आणि एक टायगर प्रॉन्स आहे यात, हे बघा. आणि हे बघा बोयटं भेटले 4, 3 का 4 बोयटं आहेत आणि अजून जिवंत आहे बघा. आणि हे बघा काय तुमच्यात काय म्हणतात याला सांगा, आमच्यात बाकस म्हणतात, लॅब पण म्हणू शकता, बाकस पण. आणि ह्याला पण एक काय म्हणतात तुमच्यात सांगा. हाच हा वाला बाकस आहे ना, तो पहिल्यांदा भेटला आहे. आणि ह्याला काय म्हणतात सांगा, ह्याला मला पण नाही माहिती, बहुतेक बुराड्याचीच जात आहे. आणि ही बघा टोळ, काल 2 मस्त मोठ्या भेटलेल्या आणि आज एकच आहे.
पटापट याला साफ करून घेतो. आज फ्राय करायचं, कारण रात्री कालपासून लाईट नाही, कुडाळपासून लाईट नाही. असं बघितलं तर कुडाळात पण लाईट नाही आणि निस्त्याकाला वाटण खाटण काय मारायला जमणार नाही लाईट नसल्या कारणाने. पटापट साफ करू आणि जेवण झाल्यावरती गरवायला जाणार आहे समुद्रावरती. तर बघू कसा विषय आहे. तर घेतो साफ करून, मग जेवताना मासे <laughs> दाखवतो फ्राय केलेले. तर चला पटापट साफ करून घेतो, मग भेटतो. आणि आज पण ब्लॉग बनवणार होतो पण विषय गंभीर झाला. आजचा पूर्ण दिवसाचा मला ब्लॉग बनवायचा होता, म्हणजे कोकणातला माझा पहिला पाऊस. आणि आता वाजलेत बघा रात्रीचे किती, 9, आता दिसत नाहीत, मुंग्या येतात पूर्ण. 10 वाजत आलेत. अजून फुल म्हणजे सकाळपासून कुठे गेलोच नाही बाहेर, फक्त पागायला गेलो तेवढंच. विचार केला थोडा पाऊस कमी झाल्यावर जाईल गरवाय बिरवायला कुठे मार्केट बिर्केटला, पण पाऊस एवढा आहे की कुठंच जाणं होत नाही. आणि लाईट गेली आहे. तू बोलता आल घरात लाईट आहे. इथे हा बल्ब जळतोय, तो रिक्षामधून कनेक्शन टाकलं आहे मी. रिक्षामधून कनेक्शन घेतलं आहे बल्बाला. आपण रिक्षात एक मशीन लावली, AC to DC करते का DC to AC असं काहीतरी आहे ते. आणि काल गेली ती लाईट, आता दुपारी तासभर आली, नंतर आता परत नाही आली. आता नियोजन बघू कसं आहे.
आयला तेच विचार करतोय, बोललो इथे कोण हाय नाही, हलतंय कसं ते आतले शॉर्ट पडतंय ना.
हां, तर बघू कसं काय विषय. आणि एक मेन म्हणजे कोकणात आल्यावर आता पावसाळा चालू झाला आहे, म्हणजे ही गोष्ट गरजेची आहे, धूर. तर आपल्याकडे शेणी आहे, दिसतंय का? आणि थोडी लाकडं पेटवली आणि त्यात आता काजी टाकायची, सुकलेली काजीची बोंड, बोंड नाही काजी, आणि फुल माहोल बनतो. धूर करतो आता, थोडीच लाकडं टाकतोय, मग जास्त भंबारटा होतो एकदम. आणि आपण त्यात आता शेणी टाकणार आहे. हा शेणीचा एक छोटा तुकडा घेतलेला. फुल माहोल एकदम, म्हणजे एक्सपिरियन्स एक नंबर आहे. फुल पाऊस आहे, गार आहे, बिना पंख्याची पण झोप लागते. फक्त मच्छर लय सतवतात, त्याच्यासाठीच आहे. हे बघा मच्छर आणि हे किडे, हे किडे कोणते आहेत काय माहिती. हे बघा जाम येतात, हे बघा. तरी ना जाळ्या मारल्यात खिडक्यांना पूर्ण, हे बघा नीट, म्हणून येत नाहीत. चारी बाजूच्या खिडक्यांना जाळ्यात. तर धूर करून निवांत आणि मग काय विषय ते बघू. आता येऊन बसलोय रिक्षात, कारण असं आहे की डायरेक्ट दाखवतो, सांगून कळणार नाही. ही बघा, ही वायर आपल्या घरात गेली आहे आणि ही मशीन आपण लावली बॅटरीतून इथे डायरेक्ट डायरेक्ट मोबाईलाचा. अरे रे रे, वायर तुटायची माझी अशी. तर डायरेक्ट मोबाईल आता चार्जिंगला लावायचा. आणि बाहेर बघा काळोख किती आहे, लांब लांबपर्यंत काय नाही दिसत आहे.
काहीच नाही. फ्लॅश लावून दाखवा बघ. काहीच नाही लांब लांबपर्यंत. आणि माहोल एवढा भारी बनला ना आता घराच्या बाजूला माझ्या. धूर केलता आता बघितलं, त्यात शेणी टाकली आणि काजी टाकली आहे, तर त्याचा एवढा मस्त सुगंध फुल असा एकदम म्हणजे प्रॉपर कोकणातली फिलिंग येते प्रॉपर. आणि मच्छर पण कमी आहे त्याच्यामुळे. फटाफट मोबाईल चार्जिंग करूया आणि भेटूया पुढचा विषय कसा आहे त्याला. चला, पूर्ण वातावरण एकदम गार पडलं. आणि ना एक दाखवत होतं, ही बावडी खोदली ना तर खालची माती काढलेली काळी, आणि ह्यात ना कोळसा आहे पूर्ण. हे बघा मातीत पूर्ण ना 20 12 12व्या फुटला, हां 12 फूट खाली मातीत पूर्ण आहे बघा कोळसा आहे, पूर्ण कोळसा आहे बघा. पाणी पडलं ना तर कोळसा नीट झालाय आणि माती बाजूला गेली, पूर्ण कोळसा आहे. काय माहिती काय विषय. आणि मी खोदल्यापासून बघत होतो काय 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 नक्की कळत नव्हतं. हे हळद कुंकू आहे इथं, हे बघा कोळसा आहे पूर्ण. पाणी बघा पूर्ण भरलंय बावडीत. आता बेडूक एक कुठून आलाय. वातावरण बघा पूर्ण बेकार थंड एकदम. पूर्ण हिरवं गार झालंय. असं ते हिरवं गारच असतं 12 महिने. पाऊस पडलाय ना त्याच्यामुळे एकदम धुवून निघलाय सगळं, फुल मस्त एकदम. आणि घाळी मजूर हे काय वॉटर, अरे कोण बुडला, कोण बुडला काय?
याच्यासाठी बोट पर्यटक वाट वाचवायला.
हा कोण घाळी बघा कसल्या मारतात. हे बघा काय वातावरण झालंय. आणि तिथे मागे समुद्रावर जाणार होतो, तिथे हवा जाम आहे. मागाशी गेलेलो मी, रिटर्न आलोय. पूर्ण आहे बघा. आणि पाणी सुकती आहे तरी पाणी बघा किती उंच आहे. पाणी ना सुकायचा टाइम आहे, पण पाणी फुल भरलेलं आहे. आणि पातींमध्ये ना बहुतेक काय अर्ध्याहून जास्त पातींमध्ये पाणी भरलंय. हे राजूदादाचा जाळा काढून ठेवलाय पूर्ण. बघा पूर्ण सीन एक नंबर आहे. फुल भरपूर टाइम झाला पाकतोय आणि मासे भेटत नाहीत पागायला पण, आणि गरवायला तर काही विषयच नाही म्हणजे. आणि समुद्र दाखवतो किती खवळ आहे. मगाशी मी गेलतो घराच्या मागे पण नाही. आणि माझ्या पायात ना पटियारचा काटा घुसलाय आणि आता माझा टकला दिसायला लागलाय जाम. आवाज येतोय की नाही माझा काय माहिती नाही तुम्हाला, हवा जाम आहे. आणि मागे एक नंबर क्लायमेट आहे बघायला फक्त, पण झेलायला नाही, हालत बेकार आहे फुल.
सगळ्या बोटी बाहेर आहेत आणि मगाशी ते रेस्क्यू टीम बीम आलेली वाटतं, तलाठी ऑफिसर बिफिसर सगळे. आणि समुद्र बघा कसला खवळलाय. आता कॅमेऱ्यातून दिसत नसेल पण ना इथे घाळी नाही मोडायच्या पहिल्या, इथे लाटा नव्हत्या पहिल्या, म्हणजे बारक्या बारक्या लाटा असायच्या. माझ्या आधीच्या ब्लॉगमध्ये जर कुठल्या बघितलं असेल तर दिसेल. आणि माझा पाय लय दुखायला लागलाय कारण पडियारीचा काटा मोडला ना असा सनसनतो बेकार जाम. आणि हे बघा घाळी बघा कसल्या घाणवाल्या आहेत. कृपया करून जे येत असतील फिरायला कोकणात तर त्यांनी सध्या येऊ नका, कारण वातावरण बेकार चालू आहे. आवाज माझा येतोय की नाही काय माहिती, हवा फुल आहे. गाळी बघा कसल्या घाण मोडतायत. आतमध्ये सुद्धा गाळी आहेत, पहिले आतमध्ये गाळी नव्हत्या. हे बघ किती आहेत बेकार. आणि इथे बघा फुल स्ट्रेंजर थिंग झालाय, स्ट्रेंजर थिंग्स. इथे आकाश उघडा आहे पूर्ण, म्हणजे तिकडे पाऊस नाही, वादळ येत आहे. मुंबई मार्गे ना गुजरातला एक वादळ चाललंय. आणि हे बघा इथून पूर्ण ना पूर्ण वातावरण बेकार आहे एकदम. एवढा पाऊस आहे आणि एवढा हवा आहे ना, फुल डेंजर चालू आहे एकदम. आणि सनसने उठतात पायात माझ्या, खूप दुखतंय पाय माझा आता. केसांची हालत खूप बेकार झाली आहे माझ्या. आणि भूक पण लागली आहे. वाजले किती ते नाही माहिती, 1 वाजलाय. आणि काहीतरी 10 वाजता 9:30 वाजता पागायला आलतो आणि भेटलेच एवढीशेच मासे. आणि जे मासे आम्ही घेत नाही कधी बारके बारके ते पण घ्यायला लागतात, कारण मोठा मासा एक सुद्धा नाही लागलाय. बघू आता कसं काय. तो कुठून आलतो आपण, जाऊ बघू अजून थोडा वेळ पागू, मग डायरेक्ट घरी भेटू. चला. आणि आलोय आता घरी, येऊन खूप टाइम झालाय आणि काय मासे जास्त भेटले नाहीत, थोडेफारच भेटलेले. आता काकी फ्राय करते, फ्राय चालू आहे. थोडेच मासे भेटलेले बारके बारके. तर काय भेटत नाही जास्त आणि पाऊस थांबायचं नावच नाही घेते, परत झाला चालू. आणि लाईटचा आजचा तिसरा दिवस लाईट नाही आहे. 3 दिवस बिना लाईटी कसे काढलेत म्हणून 3 दिवसाचा ब्लॉग येतो नाही. अपलोडिंग कशी करू तो विचार करतोय. तर जाऊ द्या, कोकणातला पहिला अनुभव आहे माझा हा पावसाळ्याचा. बेकार आहे बेकार, एवढा बेकार अनुभव मी लाईफमध्ये कधी नाही घेतला. अजून लाईफ छोटी आहे पण जाऊ दे चला. आणि व्लॉगला टाटा बाय बाय करूया आता, कारण खूप मोठा होत चालला आहे. तिसरा दिवस आहे आजचा का दुसरा मला पण नाही आठवत आहे. तर भेटू पुन्हाच अशा नवीन एखाद्या व्लॉगमध्ये कुठल्या तरी. तर जय हिंद, bye bye, take care, tata. चला, thanks for watching. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता नक्कीच बाय बाय. चला बाय बाय.